अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, 9 एप्रिल, 9 एप्रिल दिवशी आहे मित्रांनो गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे आपल्याला आपल्या ह्या गुढीपाडव्यामध्ये, आपल्या गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला काय काय काम करायचं आहे हे बघा मित्रांनो. काही वस्तू आहे मित्रांनो, ज्या घराच्या बाहेर आपल्याला काढायच्या आहे मित्रांनो. हे बघा, आपण घरातून बाहेर जर घरामध्ये काही बदल केला, या घरातून बाहेर ह्या वस्तू जर काढल्या मित्रांनो, सुख समृद्धी येईल मित्रांनो, घरामध्ये भरभराटीस येईल मित्रांनो आणि आपले घर आनंदाने, समृद्धीने, सुखाने, चैतन्याने भरून जाईल मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे ह्या नवीन वर्षामध्ये? गुढीपाडवा, गुढीपाडवा दिवसापासून हिंदू हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. बघा मित्रांनो, नवीन वर्ष उत्साह आणि चैतन्य घेऊन येत असतो. या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला सुरुवातीला ह्या संधीचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, या वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. या मदतीने, या वस्तूंच्या मदतीने आपले दुर्भाग्य आपल्याला सौभाग्यामध्ये बदलायचे आहे मित्रांनो. हे बघा, हा आपल्याला जाणून घ्यायचा आहे, गुढीपाडवा आपल्याला साजऱ्या करण्याआधी कोणत्या वस्तूंचे बदल करायचे आहे, कोणत्या वस्तू घराबाहेर काढायच्या आहे. बघा मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. बघा मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो, म्हणजे गुढीपाडवा. मित्रांनो, हा नवीन वर्षातील उत्साह संबंधित विविध गुढीपाडवा साजरा करण्यात येणार आहे मित्रांनो. घरामध्ये आपल्याला काही बदल करायचे आहे मित्रांनो. हे केल्यानंतर घरात सुख समृद्धीची प्राप्ती होईल मित्रांनो. घरात सकारात्मकता ऊर्जाचा संचार होईल मित्रांनो. बघूया आपण आपल्याला करायचं काय आहे. हे बघा मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला काय बदल करायचा आहे ते जाणून घेणार आहोत. हे बघा मित्रांनो, देवघर आपले आपले देवघर जे आहे मित्रांनो, ईशान्य दिशेला असावे, कारण ईश्वराची शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असते. बघा मित्रांनो, कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याने सांगितली आहे मित्रांनो. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभर, आपले देवघर जे आहे अशा ठिकाणी असावे मित्रांनो, तिथे दिवसभर काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल मित्रांनो. ह्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला घरात सकारात्मकता ऊर्जाचा संचार करायचा आहे. एक सकारात्मकता ऊर्जा आपल्याला वाढवायची आहे मित्रांनो. देवांना आपल्याला ताजी फुले वाहायची आहे मित्रांनो. हे बघा, आणि देवांच्या खंडित मूर्त्या आपल्याला आधीच्या देवांच्या तुटलेल्या फ्रेम, खंडित मूर्त्या ज्या आहे मित्रांनो, ते आपल्याला निर्माल्यात वाहून द्यायचे आहे मित्रांनो. म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या विसर्जित करायचे आहे बघा मित्रांनो. देवघरात स्वस्तिक आपले स्वस्तिक जे असेल मित्रांनो, आधीचे ते जुने झालेले गंजलेले स्वस्तिक आहे मित्रांनो, ते काढून टाकायचे आहे. नवीन स्वस्तिक आपल्याला तिथे ठेवायचे आहे. ओमचे चिन्ह आहे मित्रांनो आपल्या देवघरामध्ये, ते जुने झालेले आहे. एक वर्षाच्या आधीचे जे ओमचे जे चिन्ह म्हणजे ते स्वस्तिक जे आहे मित्रांनो, ते आपल्याला नवीन आणायचे आहे आणि जुने आपल्याला काढून टाकायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, देवघरातील वस्त्र, आपले देवांना जे वस्त्र आपण टाकत असतो मित्रांनो, ते आपल्याला जुने वस्त्र काढून नवीन वस्त्र आपल्याला देवांना परिधान करायचे आहे बघा मित्रांनो. तुटलेले घंटी आपल्याला त्याही काढून टाकायचे आहे. तुटलेले असेल तर त्या जुन्या झालेल्या असेल मित्रांनो, त्याही काढून टाकायच्या आहे आणि आपल्याला नवीन त्या घंटीसुद्धा नवीन आणायच्या आहे बघा मित्रांनो. ह्या नवीन वर्षाच्या नवीन शुभ घडीवर आपल्याला ह्या वस्तू घरात आणायच्या आहे बघा मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला घरात जर सकारात्मकता ऊर्जा टिकून ठेवायची असेल तर नवीन नवीन रंगात आपल्याला शक्य नसेल तर घरातील कुठलेही तुटलेले फुटलेल्या वस्तू किंवा घरातील अडीअडचणीचे सामान आपल्याला घराबाहेर काढायचे आहे. हे बघा, आपल्या खोलीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या दरवाजामध्ये, आपल्या दरवाजाचा जर आवाज येत असेल मित्रांनो, हे बघा, आपण दार उघडलं, दार आपलं लावलं, उघडलं किंवा असा कीर आवाज येत असतो मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला काहीतरी दुरुस्त करून घ्यायचे आहेत. नाहीतर मग त्याच्यामध्ये आपल्याला एखादं खोबऱ्याचं तेल असो, कोणतंही तेल असो, त्यामध्ये टाकायचं आहे. ते आवाज आपल्याला बंद करायचा आहे बघा मित्रांनो. घरातील दरवाजाचे आवाज ते नकारात्मकता शक्तीचे प्रतीक आहे मित्रांनो ते दरवाजे. आणि शुभ दरवाजामध्ये जे शुभ स्वस्तिक जे लावलेले आहे मित्रांनो आपल्याला, तेही आपल्याला जुने काढायचे आहे आणि नवीन लावायचे आहे. तुळशी आपली खराब झालेली असेल, तुळशी जर आपल्याली खराब खराब झालेली असेल किंवा सुकलेली असेल, ती जुनी तुळस काढून आपल्याला नवी तुळस लावायची आहे मित्रांनो. आपल्याला याची काळजी घ्यायची आहे तुळशीची मित्रांनो ह्या नवीन वर्षामध्ये. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, स्वयंपाकघरातील आपले स्वयंपाकघर जे आहे मित्रांनो, घरात नेहमी अन्नधान्याचा प्रभाव असावा मित्रांनो. देवी अन्नपूर्णा देवीला आपल्याला धान्यामध्ये तिला ठेवायचं आहे. म्हणजे आपण ठेवलेले असतात मित्रांनो, तर ते जुने अन्नधान्य गव्हामध्ये ठेवतो आपण किंवा तांदूळामध्ये ते ठेवतो मित्रांनो, ते काढून आपल्याला नवीन टाकायचे आहे. आणि ते जे आपण गहू तांदूळ जे आहे ते पक्ष्यांना खायला द्यायचे आहे बघा मित्रांनो. स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हे ही देवी ठेवायची आहे बघा मित्रांनो. पक्ष्यांना ते धान्याचे देवी आई आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे अन्नपूर्णा माता, पक्ष्यांना आपल्याला ते दाणे खायला द्यायचे आहे मित्रांनो. घरची सुरक्षा आपल्याला सुरक्षा वाढवायची आहे बघा मित्रांनो. घरातील दमट वातावरणामुळे काही कडधान्य, काही पीठ खराब झालेले असेल किंवा त्यात किडे पडलेले असेल मित्रांनो, तर ते स्वच्छ करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्या घरामधील वस्तू असतात, धान्य असतात बघा मित्रा, गहू असू शकतात आपल्या घरामध्ये, डाळा असू शकतात, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, परत मुगाची डाळ, ह्या डाळामध्ये जाळे लागलेले असेल मित्रांनो, यांच्यामध्ये आळ्या झालेल्या असेल, हे कारण की हे खराब झालेले असेल मित्रांनो, हे डाळी साळी धान्य आपल्या घरामध्ये त्यांना वाळू घालून त्यांना त्यांची स्वच्छता करून आपण घरामध्ये ठेवायला पाहिजे बघा मित्रांनो. याची काळजी आपण इथे घ्यायला पाहिजे. हे बघा, आणि ते पीठ आपले खराब झालेले असेल त्याचीही काळजी आपण घ्यायला पाहिजे. ते खराब झालेले पीठ आपण बाहेर काढून टाकायचे आहे आणि स्वच्छ दुसरे नवीन तिथे ठेवायचे आहे बघा मित्रांनो. घरातील अडीअडचणीच्या वस्तू आहे बघा मित्रांनो. आपले फ्रीज आपल्याला स्वच्छ करायचे आहे बघा मित्रांनो. घरातील आणि स्वयंपाकघर स्वच्छ ठेवल्याने कुटुंबातील आपले सर्व कुटुंबामध्ये सकारात्मकता ऊर्जा साचते बघा मित्रांनो. सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये प्रवाह करत असते बघा मित्रांनो. हे बघा, आणि आपल्या घरातील काही भांडे जे आहे मित्रांनो, हे बघा प्लेटा वाट्या चिरलेले आहेत, त्यांना अशा चिरा पडलेल्या आहेत, त्याही वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे मित्रांनो. आपले चहा पिण्याचे जे कप आहे बघा मित्रांनो, ते चिरलेले आहे, त्यांना अशा बशासुद्धा असतात बघा. आपल्या बशा चहा पितो आपण त्यामध्ये, त्यांना अशा रेषा आलेल्या असतात, त्याही रेषा आलेल्या बशा आपल्याला ठेवायच्या नाही. असे खणलेले किंवा तुटलेले कप असतात बघा मित्रांनो, त्याही वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा आपल्या हॉलमध्ये किंवा आपण गोळ्या औषधं आपण दवाखान्यातून गेलेलो असतो मित्रांनो, त्याचे औषधी बॉटल, रिकाम्या बॉटल आपल्या घरामध्ये साचलेल्या असतात, त्याही आपल्याला बाहेर काढायच्या आहे मित्रांनो. आणि गोळ्या औषधं बॉटल जे रिकामे सामान आहे मित्रांनो, तेही सुद्धा आपल्याला बाहेर काढायचे आहे मित्रांनो. इथे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. घराची साफसफाई स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे बघा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर सूर्योदयाच्या आधी आणि सूर्यास्तानंतर आपल्याला घरातील केक कचरा काढून बाहेर टाकायचा आहे बघा मित्रांनो. तुमचे घर आपले घर आपल्याला अतिशय स्वच्छ करायचे आहे. घरात सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करेल मित्रांनो, असे आपल्याला घर स्वच्छ ठेवायचे आहे. आणि घरातील सकारात्मकता ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घर नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, घर मीठ टाकूनच आपल्याला फरशी पुसायची आहे मित्रांनो.
मीठ टाकायचं आहे थोडे त्याच्यामध्ये, तेव्हा आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे मित्रांनो. आपल्या घरामध्ये हे सुद्धा बदल करायचे आहे. आणि रिकाम्या वस्तू, हे बघा मित्रांनो, सहसा आपल्या चपला असतात बघा, खूप काही चपला असतात, खराब झालेले चपला आपल्या पडलेल्या असतात. आपल्या घरामध्ये असा बाजार दुकान असते बघा मित्रांनो, खूप आपल्याला बाहेर जायची चप्पल वेगळी, घरातली चप्पल वेगळी, आपल्या ज्या अशा जास्तीच्या ज्या चपला असतात बघा मित्रांनो, ते आपल्याला कमी करायचे आहे. हे बघा, आपल्याला <clears throat> भरपूर चपलांचे जोड असतात, जुनी चपला जे असतात ना ते आपल्याला बाहेर टाकून द्यायचे आहे मित्रांनो. आणि जास्तीच्या चपला आपल्याला दरवाजासमोर ठेवायच्या नाही आहे मित्रांनो. आणि आपल्याला या स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला हे बघा मित्रांनो कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला समजेल, तुम्हाला कळेल. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.